निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले असेल आमचे काही तर क्षमा असावी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचा म्हणजेच अबालवृद्धांच्या उत्साहाचा सण म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन अर्थात गणेशोत्सवाचा सण. संपूर्ण देशभरातच काय तर विदेशात देखील गणपती बाप्पाचा गणेशोत्सवाचा सण आपल्याला बघायला मिळतो. मोठ्या मोठ्या मंडळात, मोठ्या मोठ्या मंडपात, छोट्या मोठ्या घरांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात. घरगुती 1.5 दिवसाचे गणपती बाप्पा, 5 दिवसाचे गणपती बाप्पा, गौरी गणपतीचं विसर्जन झालं की मोठ्या गणेश मंडळांसोबत देखील असंख्य लोकांकडे बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी करण्यात येतं. अनंत चतुर्दशी हा गणपती बाप्पांना निरोप देण्याचा दिवस असतो. अशातच आपल्या घरामध्ये जर एखादी महिला गर्भवती असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन करावं की नाही, त्यासोबतच अचानक कोणाचा मृत्यू झाला म्हणजे जर सुतक सुरू असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन नेमकं कसं करायचं, असा प्रश्न आपल्या गणपती बाप्पा भक्तांना पडत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्ये गर्भवती महिला असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन करावं की नाही, त्याचबरोबर सुतक सुरू असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन नेमकं कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे गणपती बाप्पाच्या विसर्जनाबद्दल योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच घरांमध्ये, गावांमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं, अशी प्रथा आहे की घरात जर एखादी महिला गर्भवती असेल तर गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन केलं जात नाही. गणपती बाप्पा काही ठिकाणी बसवतच नाही आणि जर गणपती बाप्पा बसवले तर ती मूर्ती विसर्जनाच्या दिवशी उचलून देवघरात ठेवली जाते आणि पुढच्या वर्षीपर्यंत सांभाळली जाते आणि पुढच्या वर्षी 2 गणपती बाप्पांची स्थापना केली जाते आणि एकत्ररित्या दोन्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. बऱ्याच घरी गणपती बाप्पा बसवले जातात, त्यांचं विसर्जनही केलं जातं. याबद्दल अनेक शास्त्र आहेत, अनेक समज गैरसमज आहेत. तर आपण बघूया की नेमकं शास्त्र काय सांगतं की घरात गर्भवती महिला असताना गणपती बाप्पाचं विसर्जन करावं की नाही. तसं तर बरेच जण असं देखील सांगतात की गर्भवती महिलेचा आणि गणेश स्थापनेचा काहीही संबंध नाही. घरामध्ये गर्भवती महिला असताना देखील गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं.
गर्भवती महिला असताना गणपती विसर्जन न करण्याची प्रथा एकदम चुकीची आहे, कारण ही मूर्ती आपण प्राणप्रतिष्ठा करून बसवतो, उत्तरपूजा करून देवघरातून खाली घेतो आणि तिचं पाण्यामध्ये विसर्जन करतो. बरेच वास्तुतज्ञ असं सांगतात की ही चुकीची पद्धत आहे, अशा चुकीच्या रूढी परंपरा पुढं नेऊ नये असं ते आवर्जून सांगतात. पण बऱ्याच घरी आजही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जात नाही. गणपती बाप्पांची आपण स्थापना करतो, आपल्या घरामध्ये गर्भवती महिला असते, तिच्यावरती त्यामुळे चांगले संस्कार घडतात आणि आपण या मूर्तीचं विसर्जन करत नाही. ती मूर्ती विसर्जन न करता आपण देवघरात वर्षभर सांभाळतो आणि पुढच्या वर्षी 2 गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो. 2 म्हणजे ही वर्षभर सांभाळलेली आणि पुढच्या वर्षीची नवीन, अशा दोन्ही मूर्तींचं विसर्जन पुढच्या वर्षी आपण करत असतो. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता की गणपती बाप्पा बसवलेले असेल घरात गर्भवती महिला असताना तर ते विसर्जनाच्या दिवशी थोडंसं पाणी शिंपडायचं मूर्तीवरती आणि ती मूर्ती आपल्या देवघरात उचलून ठेवायची. देवघरात वर्षभर तिचा सांभाळ आपण करायचा आहे. किंवा मग तुमच्याकडे जर विसर्जन केलं जात असेल तर तुम्ही विसर्जन नक्कीच करू शकता. ती पूर्वीपासून चालत आलेल्या असतात आणि त्या आपल्याला पुढे देखील चालू ठेवायच्या असतात. आमच्याकडे आजही गर्भवती महिला असताना गणपती बसवला जातो, मात्र त्याचं विसर्जन केलं जात नाही. गणपती स्थापनेमध्ये कोणत्याही प्रकारचं खंडन आमच्या भागात करत नाही. बऱ्याच ठिकाणी तर गणपती म्हणजे घरात गर्भवती महिला असेल तर गणेशाची स्थापनाच केली जात नाही. आता पाळायचं की नाही शास्त्र ते तुमच्या मनावरती आहे, पण आपले पूर्वज जर काही गोष्टी पाळतायत, काही प्रथा परंपरा पाळतायत तर त्याच्या मागे नक्कीच काहीतरी तथ्य दडलेलं असेल. कदाचित त्यांना कधी काळी काही वाईट अनुभव आलेला असेल, एकदा सोडून 2-4 वेळेस आलेला असेल, म्हणूनच त्यांनी अशी प्रथा सुरू केली असेल की गर्भवती महिला असताना गणपती बाप्पांची स्थापना करा, मात्र तिचं विसर्जन करू नका. आता यापैकी काय पाळायचं ते तुमच्या मनावरती आहे. दुसरा विषय असा आहे की सुतक असताना बाप्पाचं विसर्जन नेमकं कसं करायचं. आता जर गणेश स्थापनेच्या वेळेसच जर सुतक असेल तर आपल्याला गणपती बाप्पा बसवताच येत नाही. मात्र आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जर कोणाचा मृत्यू झाला, सुतक पडलं तर त्या बाप्पाचं विसर्जन कसं करायचं? तर अशा वेळी समजा तुम्हाला गणपती बाप्पा बसून दुसऱ्याच दिवशी सुतक पडलं किंवा 5व्या 7व्या दिवशी सुतक पडलं तर तुम्ही त्या गणपती बाप्पाचे 1.5 दिवस पूर्ण करून घ्यायचे, 5, 7, 9 असे दिवस पूर्ण करून घ्यायचे किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील त्या बाप्पाचं विसर्जन तुम्ही करू शकता. फक्त घरातील कोणत्याही व्यक्तीने बाप्पाची पूजा करायची नाही, आरती करायची नाही. शेजारी राहणारी व्यक्ती किंवा मित्रमंडळी असतील, पाहुणे असतील, अशा व्यक्तींकडून त्यांची पूजा करायची की ज्यांना सुतक नसणार आहे.
बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. विसर्जनाची घाई देखील तुम्ही करायची नाही. तुम्ही एखाद्या गुरुजींकडून, ब्राह्मणाकडून देखील गणपती बाप्पाचे विसर्जन करू शकता. फक्त नैवेद्य बनवण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी तुमच्या घरातील कोणतंही पाणी किंवा पदार्थ वापरायचा नाही. तुम्ही बाहेरून त्यांना घ्यायला सांगावं किंवा त्यांच्या घरातून तुम्ही नैवेद्य बनवून आणायला सांगायचं आहे. समजा गणेश विसर्जनाच्या वेळेस घरातील महिलेला मासिक पाळी असेल तर पुरुषांनीच विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी बऱ्याच घरी गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. काही ठिकाणी 1.5 दिवसात दिला असेल, 5 दिवसात दिला असेल, 7 दिवसात दिला असेल, 9व्या दिवशी देणार असतील. बऱ्याच घरी मात्र गणपती विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं. तर तुमच्याकडे विसर्जन केव्हा केलं जातं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्या दिवशी आपण जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो बाप्पाला दाखवायचा. गणपती बाप्पाची मूर्ती उचलायची, संपूर्ण घराभर फिरवायची आणि मुख्य दरवाजावरती धान्याचं माप ठेवून ते आतल्या बाजूने आपण रिक्त करायचं आहे. गणपती बाप्पाचा चेहरा घराकडे आणि पाठ बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने मूर्ती आपण मुख्य दरवाजातून बाहेर काढायची असते. तर विसर्जन कसं करायचं ते मी तुम्हाला या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. धान्याचं माप आतल्या बाजूला रिकामं करून मग विसर्जनासाठी आपण पुढे जायचं असतं. जिथे तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आहे, नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, जी पाण्याची जागा असेल तिथे तुम्ही विसर्जन केलेलं असणार बाप्पाचं, तर त्या ठिकाणची थोडीशी वाळू किंवा माती आपण घरी आणायची आणि ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आपण बसवलेला असतात तिथे ती आपल्याला रात्रभर ठेवायची असते किंवा घरातील चारी कोपऱ्यांमध्ये तुम्ही ती माती ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ती माती तुम्ही पुन्हा उचलून तुमच्या घराबाहेर झाडाखाली टाकून द्यायची असते. तर अशा प्रकारे मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात गर्भवती महिला असताना गणपती बाप्पाचं विसर्जन करता की नाही याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तर तुमच्याकडे विसर्जन करता की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर सुतक असेल तर विसर्जन कसं करायचं, मासिक पाळी असेल तर विसर्जन कसं करायचं याबद्दलची माहिती सांगितली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.